क्षेत्रात करिअर करायचं आहे तर एक उत्तम पर्याय सांगूवाडी वैभववाडी येथे सिद्ध शिक्षण प्रसारक मंडळ संचलित डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ दापोली संलग्न अग्रगण्य शिक्षण संस्था आमची सांगोवाडी वैभववाडी येथील विविध शैक्षणिक दालने कृषी महाविद्यालय कृषी जैव तंत्रज्ञान महाविद्यालय उद्यान विद्या महाविद्यालय अन्न तंत्रज्ञान निसर्गरम्य परिसर प्रशस्त ग्रंथालय व वा वाचन कक्ष मुला मुलींसाठी स्वतंत्र वसतीगृह हो व कॅन्टीन सोय सर्व आधुनिक उपकरणासह अद्ययावत सुसज्ज प्रयोगशाळा तज्ञ व अनुभवी शिक्षक वर्ग विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्तीची सोय सर्व सोयी सुविधांनी परिपूर्ण जिमखाना खेळाचे मैदान इंटरनेट व वायफायची सोय प्लेसमेंटची सुविधा मग आजच प्रवेश नोंदवा प्रवेशासाठी संपर्क नाईन झिरो टू वन एट फोर नाईन फाय टू फाय एट वन झिरो एट फोर वन सिक्स वन फाय झिरो सेवन फाय एट एट थ्री सिक्स वैभववाडी जिल्हा मालवण येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या सुरुवातीपासूनच या कामामध्ये भ्रष्टाचार झाला होता आणि बांधकाम मंत्री आणि पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनी भाजपच्याच कार्यकर्त्यांना कामं मिळाली पाहिजेत म्हणून या कामाची पहिल्यापासूनच तोडफोड केली आणि शेवट ह्याचा आपटेंच्या शिल्पकला ह्याच्यापर्यंत गेलेला आहे तर हे काम सुशोभीकरणाचं काम हे एकाच ठेकेदाराला नोंदीकृत ठेकेदाराला त्याला इस्प्रियन असलेल्या ठेकेदाराला मिळालं पाहिजे होतं परंतु असं न करता आपल्या ठेकेदाराने मिळाले पाहिजे म्हणून जो तीन साडेतीन कामाचे सात आठ भाग करण्यात आले आज आपण बघितलं सर तुम्हाला माहिती मी देतो की या कामाचे पंचवीस पंचवीस लाखाचे मधूर संस्थेना तर मधुर संस्थेना कुठल्याही कामाचा अनुभव नसतो अशा वेगवेगळ्या मधूर सहा संस्थांना ही कामं एका दिवशी देण्यात आली म्हणजे एक, एकाला भिंत बांधण्याचं काम एकाला बुरुस बांधण्याचं काम एकाला लँडस्केपिंगचं काम आणि त्यामुळे या कामामध्ये पहिल्यापासूनच भ्रष्टाचार झाला होता ज्याप्रमाणे ही कामं विभागून देण्यात आली त्याचप्रमाणे जयदीप आपटे म्हणून जे आहेत त्यांना कुठल्याही कामाचा अनुभव नसताना ते ठाण्यातील आहेत म्हणून सरकारच्या काही मंत्र्यांनी दबाव आणून त्यांना काम दिलं असा स्पष्ट आरोप आमचा या ठिकाणी आहे त्यांना कुठल्याही कामाचा अनुभव नव्हता आणि पंचधातूचा म्हणून हा पुतळा उभारण्यात आला पंचधातूचा म्हणून त्याचा एस्टिमेट करण्यात आलं पंचधातूचा म्हणून त्याचे पैसे देण्यात आले परंतु हा पुतळा पंचधातूचा होता हे काल सिद्ध झाले हा पुतळ्यामध्ये जास्तीत जास्त लोखंडाचा वापर केला होता आणि त्यामुळेच हा पुतळा पुतळ्याचा कालचा जो प्रकार झाला आहे पुतळ्याबाबत तो त्याच्यामुळे आहे आणि त्यामुळे पालकमंत्र्यांनी या विषयामध्ये बांधकाम मंत्री म्हणून राजीनामा दिला पाहिजे खर तर आज भारतीय जनता पार्टीचे काही नेते आता जबाबदारी दुसऱ्यावर ढकलत आहे आपण बघितलं असाल की बांधकाम मंत्र्यांनी काल स्वतः कोलबेशनला जाऊन तक्रार केली त्या तक्रारीच्या आधीच सव्वीस तारीखला हा पुत्रा कुत्र्या संदर्भात देखभाल केली पाहिजे म्हणून नेवीला पत्र दिलं ते त्याच दिवशी इन्वर्ट करण्यात आलं म्हणजे खर तर कालचं पत्र आदल्या दिवशी इन्वॉल्ड आधी आजच्या दिवस तसं आपण समजू शकलो असतो परंतु कुत्र्या झाल्यानंतर आपल्यातली जबाबदारी म्हणा धडकायची म्हणून ते इन्वॉल्ड करण्यात आलं आणि त्यामुळे या कुत्र्याच्या दुरवस्थेबाबत हो बांधकाम खातच जबाबदार आहे असा आमचा स्पष्ट आरोप आहे आणि त्यामुळे बांधकाम मंत्र्यांनी राजीनामा द्यावा असे सुद्धा आमचं स्पष्ट म्हणणं आहे त्याचबरोबर सातत्याने वेगवेगळ्या विषयामध्ये आपलं ज्ञान पाजणार आहे राणे कंपनी या विषयापासून मात्र दूर होत आहे आणि हेच जर प्रकरण दुसऱ्या कुठे विषय झाला असता तर त्यांनी सगळ्यांवर आरोप केले असते देशाच्या राज्याच्या अनेक नेत्यांनी हे आरोप केले असते परंतु आता यांची तोंड कोणी बांधली आहेत का आता ते दे, आता त्यांची तोंड कोणी बांधली आहेत आणि म्हणून त्यांची भूमिका आता ही वेगळी झालेली आहे आणि म्हणून सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या जनतेला सुद्धा माहिती आहे या कामाच्या भ्रष्टाचारामध्ये कोणता आवाज आहे आणि या गावाच्या भ्रष्टाचाराच्या माध्यमातून कोणाच्या निवडणुकीला पैसा पोहोचला आहे हे सुद्धा माहिती आहे बोलताना त्यांनी सरकारवर आरोप केले त्याचप्रमाणे राजीनाम्याची देखील मागणी केली यावर बोलताना नितेश राणे मात्र अशा पद्धतीचे वक्तव्य करण्यापूर्वी लाज वाटली पाहिजे अशा पद्धतीचे वक्तव्य सतेश वक्त पाटील नाही नाही म्हणूनच मग सांगितलं ही राणे कंपनी सगळ्यांवर आरोप करणार आहे आज त्यांची तोंड कुठे शिवली आहेत काय आज त्यांची तोंड गप्पा आहेत काय आणि निश्चितपणे हे जनतेला माहिती आहे यांची तोंड कशामुळे बंद आहे हा सगळा भ्रष्टाचारामध्ये भाजपच जबाबदार आहे आणि त्यामुळे त्यांची तोंड बंद आहे साहेब तुमच्या तुम्ही काल सार्वजनिक बांधकाम कार्यालयाची तोडफोड केली त्यासंबंधी तुमच्यावर आणि तुमच्यासह अन्य दोघांवर मालवण पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आहे खर तर शिवाजी महाराज ही आमची आणि महाराष्ट्राची अस्मिता आहे आणि त्यांच्या अस्मितीशी जर कोण खेळत असेल तर असे अनेक गुन्हे आम्ही घेण्यास तयार आहोत आणि अशा गुन्ह्याला आम्ही ही खेळणार नाही खरंतर या सगळ्या प्रकाराला भ्रष्टाचारी बांधकाम खातच जबाबदार आहे म्हणून ते आम्ही फोडलं आणि बांधकाम खातच ह्या भ्रष्टाचाराला प्रमुख जबाबदार आहे पण बांधकाम खातं तुम्ही म्हणताय जबाबदार आहे पण बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण असं म्हणतायत की आमच्या कार्यालयात आमच्या विभागाचं या संबंधी कुठलंच हे नव्हतं सर्व काय ते नेहमीवर ढकलतायत संबंधी काय सांगा तर बांधकाम विभागाच्या या छत्रपती शिवाजी महाराजांच्या कुत्र्याच्या सुरुवातीपासूनच बांधकाम खात्याने भ्रष्टाचार केलेला आहे अडीच तीन कोटीची कामं ही तर त्या सुशोभीकरणाची एकाच ठेकेदाराने दिली पाहिजे होती जो ठेकेदार नोंदणीकृत असला पाहिजे होता जो ठेकेदार यामधला माहितीगार असला पाहिजे होता परंतु ती कामं भाजपच्या बगत बच्चांना आणि रवींद्रनाथ बगल बच्चार देण्यासाठी त्या कामाची विभागणी करण्यात आली पंचवीस पंचवीस लाखांची सात आठ कामं त्यामध्ये विभागण्यात करण्यात आली सुशोभकरणाची एका कामाची भिंत सुशे दुसऱ्यामध्ये एका बुरुस तिसऱ्या कामामध्ये दरवाजा चौथ्या कामामध्ये लँडस्केपिंग असा हा विभागणी करण्यात आली आणि त्यातनंच भ्रष्टाचार झाला आणि त्याचा शेवट आपटेस झाला ज्या आपल्याला कुठल्याही विषयाची माहिती नाही आणि नेवीला यांनी प्रोत्साहित केलं असणार ज्याप्रमाणे ही, ही कामं जशी आपल्या बदल बचली विभागणी केली नी। तसंच नेवीला खरंतर स्थानिक परिस्थिती नेवीच्या लोकांना माहिती नसेल म्हणून नेव्हीच्या लोकांना त्यांनी प्रवृत्त केलं असणार की ह्याच कागला हे द्या आणि त्यानंतर मात्र आवडलेलं असाल की बांधकाम विभागाने आपण स्वतःहून अनेकदा पालकमंत्र्यांनी बांधकाम मंत्र्यांनी स्वतः अनेकदा आपला स्वतःचा सत्कार करून घेतलाय की हे काम चांगलं केलंय म्हणून आणि आता मात्र ते त्यातनं पळ काढतायत हे पूर्णपणे चुकीचं आहे आणि जनतेला ते माहिती आहे सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांनी काल भेट दिली आणि त्यानंतर त्याने एक पत्र दाखवलं त्या पत्रात असा उल्लेख केलेला आहे की वीस ऑगस्टला आम्ही नेव्हीला पत्र दिलं होतं आणि त्यामध्ये असा उल्लेख आहे की ते गंज घडते मग याबाबत जर आपल्याला माहिती होतं महाराष्ट्राची अस्मिता असलेल्या महाराजांच्या पुतळ्या संदर्भात असं काही घडणार असेल असं माहित असून सुद्धा दुर्लक्ष केलं असं वाटतं का खरं तर या कामामध्ये पहिल्यापासूनच भ्रष्टाचार झाला त्यामुळे त्यांना तो माहिती होता की कधी हो। ना कधी होणार आहे फक्त हे होणार आहे हे त्यांना माहिती असून तरी ते लपवलंय हा खरंतर महाराष्ट्राचा अपमान आहे तुमची भूमिका नंतर काय राहील आमची आता भूमिका उद्या आमचा मोर्चा आहे संपूर्ण महाराष्ट्रातील शिवभक्त या मोर्चामध्ये सहभागी होतील वेगवेगळे आमच्या महाविकास आघाडीचे आणि शिवप्रेमीचे नेते या मोर्चामध्ये सहभागी होणार आहे आणि येणाऱ्या काळामध्ये आम्ही जोपर्यंत बांधकाम मंत्री आणि या भ्रष्टाचाराला पाठीशी करणारे जोपर्यंत राजीनामा देत तोपर्यंत आम्ही आंदोलन चालूच ठेवणार आहोत सतेज पाटील हे आज सकाळी पाहणी करण्यासाठी आले होते आणि त्या दरम्यान आमच्या नितीशाने म्हटलंय की विधानगडावर जे अतिक्रमण आहे त्याचा त्याला कोणी हटवलं येत नाही आणि इथे येऊन राजकारण करत असं म्हणतात नाही नाही हाच विषय आहे की आपल्या बुडाखाली काय झालं हे तिने बघितलं पाहिजे आज महाराष्ट्राची अस्मिता आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये ज्या जिल्ह्यामध्ये ते नेतृत्व करतात अशा जिल्ह्यामध्ये आज स्मारकाची अवस्था अशी झाली आहे आणि ते दुसऱ्या आणि त्यामुळे इथे काय झालं त्याच्याबद्दल तुम्ही बोला इथे काय ते कारण हे सगळे भ्रष्टाचार करणारे त्यांचे आहेत उद्या मालवण माहिती समोर काय नक्की आहे नाही आता आम्ही उद्या मोर्चा काढण्याचं निश्चित केलेला आहे पोलिसांना आम्ही तशी हे दिलेली आहे पोलिसांनी परवानगी पण दिलेली आहे बंद हा शिवपर्यंत उत्स्फूर्त उत्स्फूर्त प्रतिक्रिया आहे त्या संदर्भात उद्या बँकेत अशी पंचवीस किलोमीटर पंचेचाळीस किलोमीटर वेगाने वारे वाहिल्यामुळे पुतळा पडल्याचा दावा केला जातो मात्र मिळालेल्या माहितीनुसार काल मालवणात ताशी सव्वीस किलोमीटर वेगाचे वारे होते जर पंचेचाळीस किलोमीटर वेगाने जर वारे वाहिले तर मालवणात इतर ठिकाणी नुकसान का झालं नाही असा प्रश्न निर्माण खरं तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदेना ठेकेदार आणि भ्रष्टाचार याशिवाय कुठल्या गोष्टी माहिती नाही सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये तोपटी वादळ वादळ यामध्ये नव्वद किलोमीटर दाशी वेगापेक्षा वारी वाहिली होते ती वस्तुस्थिती आहे आणि आता तर मात्र सव्वीस किलोमीटर हे स्वाभाविकपणे कुठल्यावर जेव्हा वादळी सुद्र मोसम असतो तेव्हा सरासरी पस्तीस किलोमीटर चाळीस किलोमीटरच्या वारे वाहतूक असतात आणि यामध्ये आपल्या भ्रष्टाचाराला कुठेतरी लपवण्यासाठी हे असे काहीतरी लोकांना माहिती नसलेले विषय ते सांगत आहेत आणि लोकांचं लक्ष दुसरीकडे वळवत आहे निवडणुकीत महाराष्ट्राची अंडी आमिष पडू असं फडणवीस म्हणतात जे राम आणि कृष्णाला मानतात तेच अंडी बोलू शकतात असं फडणवीस म्हणाले जे छत्रपतींच्या स्मारकामध्ये सुद्धा भ्रष्टाचार करतात जे छत्रपतीचा स्मारक अरबी समुद्रामध्ये घोडा म्हणून दहा वर्ष जे छत्रपतींना फसवत आहेत त्यांना महाराष्ट्रातील जनताची जनता त्यांची हांची पडल्याशिवाय राहणार नाही मुख्यमंत्री काय राज्यातील सर्व शाळेत जाऊन महाराज देणार का अत्याचाराच्या घटनावरून विरोधकांच्या सततच्या टीकेनंतर शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड यांचं खरं तर संजय गायकवाड हे खोक्यांमुळे गुजरातवरून आणि सुरतवरून आलेल्या खोक्यांमुळे उन्मत्त झालेले आहे जनतेबद्दल महाराष्ट्राच्या आमच्या चिरुकल्या बहिणींबद्दल मुलींबद्दल यांना काहीही हे नाही पैशा पुढे मस्तावलेले आहेत आणि म्हणून ह्यांच्या अशा भावना होत आहेत येणाऱ्या काळामध्ये त्यांची मस्ती ही महाराष्ट्रातील जनता त्यांना दाखवून ओके देई